नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारने आठव्या वेतन आयोगाची नुकतीच घोषणा केली, त्यानंतर महागाई भत्ता देणे जाहीर केले. सरकारने सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठव्या वेतन आयोग स्थापन आठवा वेतन आयोग स्थापनेचे जाहीर केलं. त्यांच्या शिफारसी जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीपासून लागू होतील. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आणि सेवानिवृत्तीवेतन धारकांसाठी महागाई दिलासा रकमेत वाढीसाठी आता जास्त वाट पाहावी लागणार नाही. कॅबिनेटच्या बैठकीत यावर अखेरचा निर्णय घेण्यात येईल. जर महागाई भत्त्याला मंजुरी मिळाली तर नवीन डी ए जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होऊ शकतो. म्हणजे कर्मचाऱ्यांचा मार्च महिन्यातील पगार वाढू शकतो. त्या त्यांना दोन महिन्याची थकबाकी पण मिळेल. गेल्या काही वर्षापासून सरकार होळीच्या जवळपास डी एमध्ये वाढ वाढीची घोषणा करते, पण यंदा कर्मचाऱ्यांना तसं झालं नाही. अखिल भारतीय ग्राहक किम किंमत निर्देशांक ए I C P आयच्या आकडेवारीनुसार यंदा डी एमध्ये दोन टक्क्याची वाढ दोन टक्क्याच्या वाढीची शक्यता आहे, जी गेल्या सात वर्षातील तुलनेत सर्वात कमी असेल. जुलै दोन हजार अठरामध्ये सरकारने डी ए कमीत कमी तीन टक्के व चार टक्क्याची वाढ केली होती. कर्मचाऱ्यांना वर्षातून जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई भत्ता लागू करण्यात येतो, पण प्रत्येक वर्षी डी एची घोषणा उशिरा करण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी सरकार अखिल भारतीय क्रमांक ग्राहक क्रमांक निर्देशांकाचा आधार घेते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.